हाय नमस्कार. काय चाललंय आपल्या मित्रांचं आणि भाऊ बहिणींचं? झालं का मित्रांनो सर्वांचं चहा पाणी? तर मित्रांनो आपला आत्ता झालेला आहे चहा पाणी, कारण की घरी तर भाऊ बहिणीनं कोण नाही, मी एकलाच आहे आणि आवेदादा पण कामाला चाललेला आहे. तर त्याला म्हणलं कामाला जायचं आहे काय, पण ती म्हणला जायचो मी पण, कारण की भाऊ बहिणीनं कसं आहे दोन दिवस झालो मी पण आलो इथं भाऊ बहिणीनं. आणि विशेष म्हणजे काल तर काय भाऊ बहिणीनं व्हिडिओ पण टाकला नाही, आलो दोन दिवस पण व्हिडिओ काय काल टाकलाच नाही, कारण की गेलतो थोड्याशा भावा बहिणीनं कामाने पुढं, म्हणजे काम बघायला गेलतो भाऊ बहिणीनं. इथं म्हणजे रान जे आहे का नाही रान, ते करायचं होतं एका जणाचं वाट्याने, मग ते बघायला गेलतो भाऊ बहिणीनं. कसं आहे चार शिरड, नाहीतर तुम्हाला सांगतो एखादी कालवड जरी घेतली तरी मग तसंच आपल्या घर घरापासनं एक सात ते सात ते आठ किलोमीटरवर आहे बघा. मग येऊन जाऊन केलं तरी जमतंय, असं होतंय ना. वैरण काडी जरी मी म्हणतो नुसती केले तरी मग जमतंय. मग कसं आहे माहीत आहे का, मग त्यांना द्यायचं पाणी हे समजा त्यांचं आहे म्हणल्यावर बाकीचं आपण बघायचं. मग काय नाही काय तर मित्रांनो केलं पाहिजे का नाही सांगा तुम्ही मला. कुठवर असंच बसायचं सांगा बरं. मग तुम्हाला सांगतो पहिले पण आपले शेरडं होते म्हणल्यानंतर तसं तुम्हाला सांगतो शेरडं म्हणा म्हणजे वैरण काडीची जर सोर्स असला तर ती भाऊ बहिणीनं करायला जमतंय, आणि जर तसं नसलंच तर मग नाही, मग नाही काय उपयोग. कुठं राहणं पण नाही ते, त्याला चरायला पण राहणं नाही ती. आणि गावात काडी तरी कुठं आता गावतंय सांगा तुम्ही. समध्यांनी जाळ्या ही मारून तुम्हाला सांगतो समद वाळून गेलं, पाणीच नाही तर काय करायचं, तर माणसालाच पाणी मिळाना. पाणी असल्यावर चलतंय काय पण, पण पाणी नसल्यावर कसं काय चालायचं सांगा बरं मला. उठलो केलता चहा, तो कोण चहा ही करून आताच मित्रांनो मी पिऊन चहा पिऊन बसलोय. म्हणलं जरा आपला भाऊ बहिणीला एखादा छोटासा व्हिडिओ तरी टाकावा. आणि काय होतंय मित्रांनो, कर्माना सुद्धा काय कर्माना म्हणजे मग आपली मायरो नाही ना इथं, मायरो असते म्हणजे सारखी मायरोची गुणगुण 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 असते, त्यामुळं काय भाऊ बहिणीनं मन लागत नाही. तरी दिवस दिवस मी घरी पण बसत नाही, नाहीतर मायरो हिकुंड तिकुंड आले की लगेच पप्पा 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 करतच यायची पळत. तर बघू चाललंय. त्या पिंकीचा पण आलता ते कोणता फोन, म्हणले की या न्यायला, कारण की तिथं मायरो पण मला म्हणली या पप्पा न्यायला, कारण की त्यांना पण करमत नसन, मला करमत नाही म्हणल्यावर. आणि विशेष म्हणजे इथं आपलं जेवणा खावण्याचं पण वांद. रात्री केलता मित्रांनो भात आणि अंड्याची भाजी केलती, तेव्हा ते पण तसंच ठेवलं या. काय खाऊ वाटतंय का एकट्याला तरी? मग बाजार दिवस ही होता, एकट्याला तर तुम्हाला सांगतो संग मग असल्यानंतर जेवण ही करू वाटतं, पण एकट्याने कसं खायचं सांगा बरं भूतावानी. त्यामुळं काय करमना काय व्हायना. चाललो होतो मित्रांनो आज मायरोला आणायला. मायरोला आणायला चाललो होतो म्हणल्यानंतर परत त्याला मायरो म्हणले मासं खायच्या तर या, चला म्हणलं मासं पण घेऊन जाऊ. आणि आपलं तिथं जायला काय तास दोन तासान मच्छी जर मग तुम्हाला सांगतो नेले तर बघू, पण आता मायरोला मागितलंय म्हणल्यावर तर घेऊन जावंच लागेल मित्रांनो. मला मायरोने मच्छी मागितली, मायरोला लय मच्छी आवडते. आता मग घरी तुम्हाला सांगतो आणून करायची म्हणलं तरी जमतंय, पण उन्हाळा दिवस आहे. मग उन्हाळा दिवस असल्या मग मासं लय राहत नाही तर ना लय वेळ. तीच म्हणलं आपल्या भाऊ बहिणींना सांगावं तरी. तर चालू बघू ते आता आवीला मा म्हणलं देते गाडी, कारण की माझ्या गाडीचा विषय असा झाला की भाऊ बहिणींना टायर दोन्ही पण खराब झालेला आहे आणि ऊन तर मैंदूळ आहे, त्याच्यामुळं आपलं थोडंसं तिला बेहून चाललेलंच बरं आहे. कारण की टायर ही बदलल्यावर मग ती का ती सुद्धा काय कमी नाही, तिचं इंजिन बिंजिन समजा टाकाटकमध्ये आहे, ऑइल बदली समधी केलेलं आहे तिचं, फक्त येऊन जाऊन टायर राहिले तर या टायर बी घेऊ टाकून. म्हणलं आपलं कसं आहे बारकं लेकरू हे आहे म्हणल्यानंतर आपलं संध्याकाळचं मग तुम्हाला सांगतो मा जरा शिरवाळ पडल्यावर नाही तिला काय अडचण येत, पण उन्हात तानाचं आता तशी बी नाही बरं का, तिनं पण आपल्याला कधी फसवलेलं नाही. कारण की आता तुम्हाला सांगतो व्हायचं म्हणल्यावर कुठलीही गोष्ट होत असते, पंक्चर व्हायची म्हणलं तरी नाही म्हणलं तरी मग ते गोटा टायर असला तरी बी चालतो या, काय काट्यातनं गेला तरी मग एखाद्या वरेल नाही पंक्चर होत, पण व्हायची म्हणल्यावर चांगल्या रोडला पण पंक्चर होते, असं होतंय. त्या दिवशी निमगावला चालल्यावर एका एकीतच हवा गेली निघून, तर मी म्हणलं पंक्चर आहे का काय, मग पंक्चरवाल्या पैसे चेक करायला गेलो तर तिचा विषय असा झाला की पंक्चर बी गावाना, तीन वेळा चेक केली तरी पंक्चर गावाना. मग ती म्हणलं आपण वाल ह्याचा चेंज करून बघू, तर वाल चेंज केला की हवा त्याची जायचीच बंद झाली. म्हणजे बघा, आणि एका झटक्यात हवा गेल्यावर मी तर म्हणलं चिमटा बिमटा बसला काय की चाकाला, मग असा विषय झाला. तो पण सकाळ सकाळ स्वामींना पण उदबत्ती ही लावली, पूजन केलं.
त्यांनी पण बा भावा बहिणींनो त्यांचा पण फोटो लावल्यापासून जरा प्रसन्न वाटतंय असं वातावरण घरात. दररोज म्हणजे त्यांची आपली सेवा केली तर ते आपल्याला काहीच कमी पडून देणार नाही. ते कुठले संकट आले तरी ती आहेत की झेलायला तयार, म्हणजे ती तर बघतात आपल्यावर किती जरी वेळ आली तरी त्यांना तेवढे आहे की ताकद सारायची, असा विषय आहे. आणि खरं आहे तेच खरं आहे भावा बहिणींनो, कारण की स्वामींचे आम्ही जेव्हापासनं चालू आहे आमचं पूजन तेव्हापासनं तर चांगलंच आहे. आणि मग किती जरी काय केलं तरी कसं होतं भावा बहिणींनो, भांड्याला भांडं लागतच असतं. मी पण नाही लक्ष देत कोणाकडं, आणि लक्ष जर मी आपण जर घातलं लक्ष करत्या धरत्याने तर मग कसं होतं माहीत आहे का, रागच येतो. त्यामुळे ह्यांना पण रागणं गण त्यांना पण रागणं, ही मी असं ठरवलं आहे बघा. लय लक्ष घालायचं नाही, एकदा सांगून जर समजलं तर ठीक आहे, नाहीतर मग काय प्रत्येक वेळेस सांगण्यात काय चव आहे सांगा बरं मित्रांनो. एकदा माणसाला दूध पोळलं की ताक फुकून पित आहे, आज ह्याच्या बोट करा उद्या त्याच्या बोट करा, काय बोट एकामेकावर करायची गरज आहे का? बाहेरला आहे का परका आहे का काय आहे, आपल्या घरातल्या घरातच आहे का नाही? समध्यांना समजून घ्या, ज्याचं चुकतंय त्याला सांगा समजून, कुठं ना कुठं पर्याय निघतच असतो, त्याला मार्ग निघत असतो. जर वाढवतच आपण बसलो तर मग वाढत जातं. त्याच्यामुळे मित्रांनो गेलतो तिकडं मस्त मध्ये तुम्हाला सांगतो दोन चार दिवस राहिलो. परत त्याला त्यांना म्हणलं राहावा दोन चार दिवस, आणि परत त्याला दोन दिवस इथं आपलं आलो, स्वतः हाताने केलं खाल्लं, कोणाला मागितलं नाही काय नाही. आता मस्त वाटतंय मला पण कसं आहे भांडणं विवाद नगच म्हणून आपलं ते नकं म्हणलं. आपलं स्वतःच्याने जेवढं होईल तेवढं करा. एक टाईम करतोय ते पण खाऊ वाटत नाही एकटा असल्यामुळं, कारण की आपलं घरच आकर तुम्हाला सांगतो मोकळं आहे म्हणल्यानंतर कसं खाऊ वाटन सांगा तुम्ही. आपली मायरो यायची बसायची माझ्यापाशी खायची, मग माणूस लेकरू असल्यावर दोन घास ज्यादाच खातंय की, हां नाद वाद एकट्याला खाऊ वाटतं का? नाही खाऊ वाटत. मग त्याच्यामुळं आपलं चाललोय आज त्यांना आणायला सासरवाडीला. जर तिथं जर गेलो तर नक्कीच तुम्हाला म्हणजे व्हिडिओ जर टाकता आला तर नक्कीच काढेल. तो कोण उरकून बिरकून कोण राहते तुम्हाला सांगतो. पॅन्टही पण धुतली होती, पॅन्ट धुतली, शर्ट धुतला होता, ते राहिले ते अजून तरी कपडे तो कोण तिथं पडले ते ते धुवायचे राहिलेले आहे ते. आता तुमच्या राजूभाऊने एक विषय केला की भावा बहिणींनो त्रास आपला कोणाला द्यायचा नाही, स्वतःची स्वतः करायचं. हा क म्हणजे करत तर असते ते, पण त्यातून बी नाही झालं की मग आपलं स्वतः स्वतः करायचं. मग काय तेवढं केलं म्हणून अडचण पडते. बरं इतके दिवस ते पण करते ते आपण, मग आपण स्वतः केलं म्हणून काय फरक पडायला लागलाय बरं? हां काय आपण कमी होत आहे का कुठं? समध्या गोष्टी समजून उमजून घ्यायच्या, आलेल्या दिवसाला द्यायची पाटकान चला म्हणायचं.
आता तोडलं तरी तुटणारी वस्तू आहे का ही? हां, आणि तेवढंच करायला आपल्यापाशी तर टाईम न हो का? तडजोड तडजोड करायची म्हणलं तर भाऊ बहिणी नाही सोपं एवढं पण. सोन्या मन्या मन्या लेकरू आहे भाऊ बहिणीनं, जात नाही मनातनं. कारण की ती इतकी मायरू आमची हुशार झाली, भरपूर हुशार मित्रांनो. नावन बिवन खडाखडा सांगते, तालुक्यापासून जिल्ह्यापासून सांगते. म्हणजे अजून ती अंगणवाडीत आहे, तिचं अजून शिक्षण व्हायला भरपूर टाईम आहे. तिच्या पण भवितव्याचं आपल्याला बघायचं आहे, त्यातून समजून उमजून चालायचं मित्रांनो. लागला आता बावळाटनाथ मला पण, पण त्यातून बी आरसाट्यातच आहे मित्रांनो. म्हणजे आपण एवढं पण फेल नाही. तर चला मग मित्रांनो, भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. ह्या सर्वांनी काळजी. Bye bye.